ओम नम शिवाय हर हर महादेव भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो श्रावण म्हणजे व्रत वैकल्यांचा सण म्हणून त्याची हिंदू धर्मात ओळख आहे श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवांची मनोभावी पूजा शिवभक्त करतात श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र अर्पण केलं जातं त्याचबरोबर श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी शिवभक्त महादेवांना शिवामूठ अर्पण करतात ही शिवामूठ म्हणजे नक्की काय तसेच ही श्रावणातच तस का पाहिली जाते तसेच याची कथा काय आहे तर ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल तसेच व्हिडिओ आवडला तर मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा शिवमूठ म्हणजे नैवेद्याच्या स्वरूपात महादेवाला अर्पण करण्यात येणाऱ्या धान्यांची त्याला म्हणतात श्रावण करतात महादेवाची विशेष पूजा केली जाते कारण हा महिना शिवभक्तीचा महिना मानला जातो या महिन्यात भगवान शिव कैलासावर वास्तव्याला आलेले असतात असे मानले जाते म्हणून भक्त शिवामूठ वाहून त्यांचं स्वागत करतात श्रावण महिना हा भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे त्यामुळे शिवभक्त श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी भगवान महादेवांची आराधना करतात शिवामूठ मध्ये सहसा पाच किंवा सात धान्यांचा सा समावेश असतो हे धान्य पंचतत्वाचे प्रतीक मानले जाते पृथ्वी जल तेज वायू आणि आकाश ही तत्वे संतुलित राहावी तसेच संपूर्ण सृष्टीचे पालनहार हे ब्रह्मा विष्णू आणि महादेव आहेत त्यामुळे त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शिवामूठ अर्पण केली जाते श्रावण महिन्यातच पावसाळा असतो आणि शेतकऱ्यांची नुकतीच पेरणी केलेली असते शेतीची भरभराट व्हावी आणि पिकं चांगले यावं अशा भावनेने भक्त शिवामूठ वाहतात प्रत्येक धान्याचे विशिष्ट गुणधर्म असतात उदाहरणार्थ मूग हे शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं उडीद हे बलवर्धक मानलं जातं त्यामुळे ही अर्पण विधी आरोग्य आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी उपयुक्त ठरते निसर्ग आपल्याला कायमच भरभरून देत असतो पृथ्वीवरील सर्व सजीवांच्या निरोगी आरोग्यासाठी निसर्ग कायम जे उत्तम आहे ते देण्याचं काम करतो त्यामुळे त्याला धन्यवाद देण्यासाठी म्हणून शिवा मोठ वाहण्यात येते निसर्गाप्रती कृतज्ञ असणं असा त्याचा अर्थ होतो शिवामूठ म्हणजे अहंकाराचा त्याग समर्पण कृतज्ञता आणि शुद्ध भावनेने परमेश्वराला केलेलं समर्पण आहे असं अध्यात्म सांगतं हिंदू धर्मानुसार श्रावणात पृथ्वीवर महादेवांचं वास्तव्य असतं त्यामुळे महादेवांना शिवामूठ अर्पण करणं अधिक प्रभावी ठरतं महादेवांची आराधना केल्याने भक्तांना सकारात्मक ऊर्जा आणि आंतरिक शांतता देखील लाभ या दिवशी आपण शिवामूठ कशी अर्पण करायची तर प्रत्येक श्रावण सोमवारी शिवामूठ ही वेगवेगळी असते आता दोन हजार पंचवीस मध्ये चार सोमवार आलेले आहे तर त्यामुळे आपण चार शिवामूठ अर्पण करायचे आहे तर त्या, त्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल आता आपण जी शिवामूठ आपल्याला घ्यायची आहे मग तीळ असेल किंवा अगदी मूग असेल तर ते आपण हातामध्ये घ्यायचे आहे आता जी काही वस्तू असेल तर ती खराब नसावी त्याला कीड लागलेली नसावी मग तांदूळ असेल किंवा तीळ असेल किंवा मूग असेल किंवा जव असेल तर ते व्यवस्थितच असावं आता यानंतर हातामध्ये घेतल्यानंतर आपण ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे थोडस ओलं अर्पण करायचं आहे अर्पण करत असताना म्हणायचं आहे शिवा शिवा महादेवा माझी शिवा ईश्वरा देवा मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करे देवा असे देखील आपण म्हणू शकतो यामुळे आपल्या इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात असे सांगितले जाते तर आपण देखील या श्रावण महिन्यामध्ये ही शिवा मूठ अर्पण करायचीच आहे आता ही शिवामूठ तीन वेळा अर्पण केली जाते चला तर आता मुठेची कथा काय आहे तर ते जाणून घेऊया पण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा तसेच कमेंट मध्ये हर हर महादेव जरूर लिहा आपण दोन कथा ऐकणार आहोत कहाणी सोमवारची आठपाट नगर हुता, एक राजा होता राजाला चार होत्या ती तीन एक आवडत्या सुनांचा तो चांगला संभाळ करी जेवायला उष्ट निसायला जाड भरड राहायला गुरांचं भेट दिलं गुराख्याचं काम दिलं पुढे श्रावण मासाला पहिल्या सोमवाराला ती राणी गेली नागकन्या देवकन्यांची भेट झाली त्यांना विचारलं बाई बाई कुठं जाता महादेवाच्या देवळी जातो शिवामोट वाहतो भ्रताराची भक्ती होते इच्छित कार्य जातं होतात नावडती माणसं आवडती होतात वडील मनुष्यापासून पासून सुखप्राप्ती होते मग त्यांनी हिला विचारलं तू कोणाची कोण मी राजाची सून तुमचे बरोबर येते त्यांच्या बरोबर देवळात गेली नाग कन्या देवकन्या वसा बसू लागल्या नावडती म्हणाली ग बायानं वसा बसता आम्ही शिवामुठीचा वसा बसतो त्या वशाला काय करावं मूठ चिमूट तांदूळ घ्यावे शिवराई सुपारी घ्यावी गंध फूल घ्यावं दोन बेलाची पानं घ्यावी मनोभावे पूजा करावी हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या धीरा भावा नंद जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती घरे देवा असं म्हणून तांदूळ व्हावेत संध्याकाळपर्यंत उपवास करावा उष्टमाष्ट खाऊ नये दिवसा निजू नये उपवास नाही निभावला तर दूध प्यावं संध्याकाळी अंघोळ करावी देवाला बेल व्हावा आणि मुकाट्यानं जेवण करावं हा वसा पाच वर्ष करावा पहिल्या सोमवारी तांदूळ तिसऱ्यास मूग चौथ्यात जव आणि पाचवा आला तर सातू शिवामुठी करता घेत जावे पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नाग कन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं त्या दिवशी हिना मनोभावे पूजा केली संपूर्ण दिवस उपवास केला जावा नंदाने उष्टमाष्ट पान दिलं ते तिनं गायला घातलं शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली पुढे दुसरा सोमवार आला नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं पुढे राणात जाऊन नाग कन्न बरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा महादेवा माझी शिवामुठेश्वरा देवा सासू शिवा सासऱ्या दिरा भावा नंद जावा भ्रता नावडती आहे ती आवडती करे देवा असे म्हणून तीळ वाहिले सारा दिवस उपवास केला शंकराला बेल वाहिला दूध पिऊन निजून राहिले संध्याकाळी सासू सासऱ्यांनी विचारलं तुझा देव कुठे आहे नावडतीने जवाब दिला माझा देव फार लांब आहे वाट कठीण आहे आहेत आहेत वाघ माझा देव आहे तिसरा पूजेचं सामान देवाला जाऊ घरची माणसं का चालली नावडती तुझा देव कुठं आहे दाखव म्हणून म्हणू लागली नावडतीला रोजचा सराव होता तिला काही वाटलं नाही यांना काटे कुठे पुष्कळ लागले नावडतीची दया आली आजपर्यंत राणात कशी येत असेल कोण झाले नावडतीला चिंता वाटली देवाची प्रार्थना केली देवाला तिची करुणा आली नाग कन्या देवकन्या यांसह हो वर्तमान देऊ सुवर्णाचं झालं रत्नजडिताचे खांब झाले हंड्या झुंबर लागली स्वयंभू महादेवाची पिंड झाली सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं नावडती पूजा करू लागली गंध फूल वाहू लागली नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवा मुठीश्वरा देवा सासू सासऱ्या धीरा भावा नंद जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती करे देवा असे म्हणून शिवाला वाहिले राजाला मोठा आनंद झाला नावडतीवर प्रेम वाढलं दागिने तिला घालायला दिले खुंटीवर पागोट ठेवून तळ पाहायला गेला नावडतीची पूजा झाली पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली इकडे देऊळ अदृश्य झालं राजा परत आला माझं पागोट देवळी राहिलं देवळाकडे आणायला गेला तो तिथं एक लहान देऊळ आहे तिथं एक पिंडी आहे वर आपण केलेली पूजा आहे जवळ खुंटीवर पागोट आहे तेव्हा त्यानं सुनीला विचारलं हे असं कसं झालं माझा गरिबाचा हाच देव मी देवाची प्रार्थना केली त्यानं तुम्हाला दर्शन दिलं सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणली नावडती होती ती आवडती झाली जसं कहाणी सोमवारची आठपाट नगर होत तिथे त्याला चार बायका होत्या राजाने एकेकीला एक, एक एक काम वाटून दिलं पहिलीला दूध दुपत्याचं काम सांगितलं दुसरीला स्वयंपाकाचं सांगितलं तिसरीला मुलाबाळांचं सांगितलं चौथीला आपली सेवा करण्यास सांगितलं अशी कामं वाटून दिली असं बरेच दिवस चाललं पुढं बायका बायकान भांडणं लागली एक म्हणे तूच का मुलाबाळांचं बस दुधुपत्याचं का करू नये अशी आपली चौघींची भांडणं लागली हे एके दिवशी राजाच्या काने गेलं राजाचं मन हे अगदी उदिग्न झालं होतं मग चिंताक्रांत झालं तसाच उठला किरीत गेला इतक्यात तिथं वसिष्ठ ऋषी आले राजाने त्यांना नमस्कार केला बसायला आसन दिलं वसिष्ठांनी राजाचं तोंड पाहिलं चिंताक्रांत दिसलं वसिष्ठांनी कारण पुसलं राजाने सांगितलं ऋषी व राजा उठले राणीच्या महाले गेले चारी राण्यांना एक ठाई हाक मारली मांडण्याचं कारण पुसलं राण्याने सांगितलं पहिली म्हणाली मीच का असं करावं दुसरी म्हणाली मीच का असं करावं अशी आपली चौघींनी कार्ना सांगितली राजा म्हणाला मला आपली यांना हीच कामी सांगावीशी वाटतात तेव्हा वसिष्ठांनी अंतदृष्टी लावली मांडण्याचं कारण शोधून काढलं नंतर ते पहिल्या राणीकडे वाळाले तिला म्हणाले अगं अगं तुला दूध दुपत्याचं काम सांगितलं आहे ना ती म्हणाली हो तर मग ऐक आता तू आदल्या जन्मी गाय होतीस राणात नेहमी चरत असत तिथं जवळच एक शिवलिंग होत भर दोन प्रहरी त्या जवळ तू दुधाच्या धारा धरीस त्यावर अभिषेक करीस त्यामुळे तुला हा जन्म आला राजाची राणी झालीस पण गेल्या जन्मीचं व्रत अपुरं राहिलं ते पूर्व व्हावं म्हणून शंकरानं ही आज्ञा राजाला केली त्यानं ती तुला सांगितली ती तू मान्य कर नवरास मनी शंकरधर जसं तो सांगेल तशी तू वाग म्हणजे तुझं कल्याण होईल आणि शेवटी कैलासाला जाशील असा ऋषींनी आशीर्वाद दिला राणेनं त्यांना नमस्कार केला भांडणं सोडून दिले सुखासमाधानानं वागू लागली पुढं काय घडलं ऋषी दुसऱ्या राणीकडे बाळाले तिला विचारलं तू का गं बांधतेस ती म्हणाली मीच का स्वयंपाकीन व्हावा याचं मला कारण सांगा ऋषीने अंतर्ध्यान लावलं कारण शोधून काढलं ते म्हणाले बाई आदल्या जन्मी तू एक गरीब ब्राह्मणाची बायको होतीस कोराणं मागत असत तेव्हा दर सोमवारी उपवास जात घरी कोरानं मागत त्याचा स्वयंपाक करून महादेवाला नैवेद्य दाखवित ही भक्ती देवाला आवडली त्यानं तुला राजाची राणी केली राजाने तुला हे काम लावून दिलं ते तू मान्य कर सगळ्यांना जेऊ घाल सगळ्यांचा आत्मा थंड कर म्हणजे तुझं व्रत पुरं होईल मनोभावे राजाची सेवा कर म्हणजे ती शंकरास पावेल अंधी तुला कैलास लावेल असा तिला आशीर्वाद दिला राणीनं ऐकलं व ती सुखा समाधानानं वागू लागली पुढे ऋषी तिसऱ्या राणीकडे कारण सांगितलं लावले हकीकत अंतर्ध्याची राणीला म्हणाले आदल्या जन्मे तू वांढरी होतीस दर सोमवारी चांगली चांगली फळं शंकरांना अर्पण करत स्वतः पान उपवास करत असा तुझा नेम असे म्हणून तुला देवानं राजाची राणी केली तू दिलेल्या फळांची देवानं तुला मुलं दिली राजाने ती तुला सांभाळायला लावली ती तू आनंदाने वाघ यातच तुझं कल्याण होईल तुला शंकर प्रसन्न होईल असा तिला आशीर्वाद दिला नमस्कार केला व सुखानं वागू लागली काय झालं ऋषी चौथ्या राणीकडे वाले तिला वाढण्याचं कारण विचारलं तिनं सांगितलं ऋषी म्हणाले आदल्या जन्मी तू घार होतीस आबाळात तू उडत होतीस त्याच्या खाली एक शिवलिंग होतं भर दोन प्रहरी तू त्याच्यावर छाया धरीस म्हणून तुला शंकर प्रसन्न झाला त्यानं राजाची राणी केली आणि छप्पर पलंगावर बसवली असं त्यानं तुला सुख दिलं तसं तू राजाला दे म्हणजे तुझं कल्याण होईल असा आशीर्वाद दिला ऋषींनी चार राण्यांचं समाधान केलं आणि भांडण मिटवलं राजाला आनंदी केलं व तो तिथून निघून गेला पुढे सगळ्या राणी आनंदानं वागू लागल्या तशा तुम्ही वागा ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण हो तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा तसेच मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद